पिझ्झा हॉटेलवर पोलिसांची धाड, हॉटेल मालकासह शहात्तर जुगारी पोलिसांच्या ताब्यात. आज दिनांक चौदा जून रोजी पिझ्झा हॉटेल फिजा हॉटेल चिस्तिया सिग्नल चौक सिडको एन सिक्स जुगार अड्ड्यावर छत्रपती संभाजीनगर पोलीस गुन्हा शाखाची रेड. टोटल मालक व कर्मचारी तसेच जुगारीसह शहात्तर लोक पोलिसांच्या ताब्यात. सिडको एन सेवन पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. काही महिन्यापूर्वी गुन्हा शाखानीच रेड केली असता काहीही हाती लागले नसल्याचे स्पष्ट झाले होते. तत्कालीन पोलीस निरीक्षक खांदेपालट बदलीनंतर गुन्हा शाखा अवघ्या काही महिन्यातच पुन्हा नव्याने गुन्हा शाखेचा पदभार स्वीकारल्यानंतर पिझ्झा हॉटेलमधील जुगार सुरू असल्याचे गोपनीय माहिती मिळाली असता पोलीस निरीक्षक श्री संभाजी पवार साहेब यांच्या पथकाने रेड केली असता तब्बल शहात्तर जुगारी मालक चालक सहित सर्वांना पोलिसांनी ताब्यात घेतले. सिडको एन सेवन पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आल्याची प्रक्रिया सुरू आहे. मुद्देमाल व रकमेची मोजदाद सुरू असून डिटेल माहितीसाठी उशीर होणार असल्याचे समजते. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, S S India news, Chhatrapati Sambhajinagar.